आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आदिवासी क्रांतिकारी युवा प्रतिष्ठान आणि ट्रायबल फोरम आणि आदिवासी समाजाच्या वतीनं या ठिकाणी जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्मानिय अवतर साहेबांना निवेदन दिले निवेदन द्यायचं कारण असं आहे की पुणे सांगली सातारा आणि कोल्हापूर जे चार जिल्ह्याचं जे प्रकल्प अधिकारी कार्यालय आहे त्या कार्यालयामधले जे मुजोर अधिकारी प्रदीप देसाई आहेत त्यांनी त्यांची नियुक्ती होऊन या ठिकाणी सात आठ महिने झालेले आहेत सात आठ महिन्यामध्ये त्यांनी आदिवासी विकासाची कुठलीही कामं न करता आदिवासी समाजाला चांगला म लाभ मिळेल आदिवासी समाजाची उन्नती होईल असं न करता या उलट आदिवासी समाजावरतीच त्यांनी अन्याय केलेला आहे त्याचे पुरावे आमच्या हातामध्ये आहेत एकच सांगतो की आमच्या समाजाचे असणारे सन्मान्य सर हे तीनच महिने मुख्याध्यापक सोमतवाडी या ठिकाणी होते त्यांनी कट कारस्थान रचून वेगवेगळं षडयंत्र रचलं आणि भोजने सरांना रोखडीमधून निलंबित केलं त्याबरोबर अनेक असे शिक्षक आहेत का त्यांनी निलंबित निलंबन केलं आमच्या खातकरी समाजाचा असणारा एक सामाजिक कार्यकर्ता त्याच्यावरती देखील चारशे वीसचा गुन्हा दाखल केला त्यालासुद्धा पाच कोटीची नोटीस दिली आमची दुसरी भगिनी आंबेगाव तालुक्यातली असणारी समाज समाजसेविका आहे एक की तिला देखील त्यांनी एकपोटीची नोटीस दिली आणि तिला अरवच्छ भाषेमध्ये बोललं गेलं अशी अनेक प्रकरणं ही हे अधिकारी देसाई आल्यानंतर आली मागच्याच आढावा बैठकीमधलं आपण संबंध महाराष्ट्राभरचं प्रकरण पाहिलं ते सुद्धा देसाईनीच त्या ठिकाणी गैरसमज करून दिला होता आदरणीय शरददादा सोनवणे आमदार साहेब यांच्या कानावरती ही सगळी गोष्ट घातलेली आहे ते बाहेरगावी असल्यामुळं जे जे ते जेव्हा इतर तालुक्यात येतील किंवा ते फोनवरती साहेबांशी बोलतील संबंधित हा जो मुजोर अधिकारी आहे कालच जुन्नर या ठिकाणी भिवंडी ग्रामीणचे सन्मान्य आमदार शांताराम मोरे साहेब जे अनुसूचित कल्याण समितीचे सदस्य आहेत ते या ठिकाणी आले होते त्यांनी काही ठिकाणी भेटी दिल्या शासकीय कामानिमित्त त्या ठिकाणीसुद्धा हा मुजोर अधिकारी आला नाही दुसरी गोष्ट आदिवासी सल्लागार समिती महाराष्ट्र शासनाचे जे, जे काही आमचे सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट किरण गाभाले झाले पाठीमागे रानबाजी मेळावा झाला आदिवासी खाद्य महोत्सव झाला त्या महोत्सवामध्ये त्या पत्रिकेवरती न त्या दिवशी राष्ट शिष्टाचाराचा त्यांनीसुद्धा भंग केलेला आहे त्यांनी देखील तक्रार केलेली आहे म्हणजे हा जो काही मुजूवर अधिकारी आहे हा आदिवासींच्या बाजूने नाही तर आदिवासींना बदनाम करण्यासाठी सातत्याने ते त्याचे प्रयत्न आणि षडयंत्र चाललेत याचं पुरावा आमच्याकडे आहे आणि जर यादा कदाचित आदिवासी समाजाच्या माणसावरती अशा पद्धतीने अन्याय होणार असतील तर बाकी आदिवासी समाज म्हणून आम्ही कुठल्याही पद्धतीने शांत बसणार नाही त्याचा उद्रेक करणार आम्ही आता पोलीस निरीक्षक साहेबांना शांततेमध्ये निवेदन दिलं की साहेब ज्याने जे कटकारस्थान केले जे कटकारस्थान करून संबंधित माणसाचं आज कुटुंब उद्ध्वस्त केलंय सगळी जी माणसं आहेत ती तणावाखाली आहेत आज असं की देवाच्या कृपेने असं काय घडू नये की त्यांनी स्वतःचं काही जीवाचं बरं वाईट करावं जर असं कदाचित यादा कदाचित कुठलीही गोष्ट अनुचित प्रकारची घडली तर त्याला संबंधित प्रदीप देसाई हे जबाबदार राहतील त्यांचे जे बगल बच्चे दोन आहेत एक विलास साबळे आणि एक अनिल साबळे त्यांनी पुढाकार घेऊन हा जो प्रकार केलेला आहे त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी संबंधित शिक्षकांनी पोलीस स्टेशनला केलेली आहे ठीक आहे पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई करील मला त्या कायदेशीर कारवाईबाबत काही बोलायचं नाही परंतु जर त्याला विलंब होत असेल किंबहुना पाठीशी घालायचं काम होणार असेल तर मात्र आदिवासी समाजातल्या सर्व संघटनांच्या वतीनं त्यांना रोग प्रत्युत्तर आणि चोख पद्धतीने दिलं जाईल अशा प्रकारचं मी या निमित्ताने आपल्याला नमूद करतो आणि आम्ही आदिवासी मंत्र्यांकडे मागणी करणार आहे की संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करा त्याची खातेनिहाय चौकशी करा अशा माणसाला घरी बसवा जो आदिवासींच्या विरोधामध्ये कट कारस्थान करतोय अशा प्रकारची मागणी आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे जिल्हा नामदार अजितदादा पवार साहेब या सगळ्यांकडे आम्ही लेखी निवेदनाद्वारे मागणी करणार आहोत त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे असणारे पोलीस अधीक्षक साहेब यांना देखील ही वस्तुस्थिती आम्ही सांगणार आहे जर भविष्यामध्ये अशी कुठल्याही प्रकारची गोष्ट घडली तर आदिवासी समाज गप्प बसणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सर्वांना मी निवेदन करतो आणि जर समजा या दख्याची ही कारवाई लवकर झाली नाही तर नऊ ऑगस्ट बाकी आमचा सन्मानाचा आणि हक्काचा दिवस आहे त्या दिवशी जर आपल्याला वाटत असेल की पोलीस स्टेशनवरती मोर्चा येऊ नये आदिवासींना जर अशांत करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला बाकी चोख उत्तर जशाच तसं या पद्धतीने दिलं जाईल अशा प्रकारची गोष्ट या निमित्ताने आपल्यासमोर नमूद करतो आणि अवसर साहेब यांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये एकच गोष्ट नमूद केलेली आहे की अशा खोट्या केसेस दाखल करून या प्रकल्प अधिकाऱ्यांनी एखाद्या चांगल्या व्यक्तीला जर बदनाम करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याची शहानिशा कोर्टामध्ये तसं कागदपत्र ते जे जोडलेलं आहे त्याच्यामध्ये कोर्टाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे त्या मुलीने पण म्हटलेलं आहे माझा याच्यात तक्रार करण्याचा काहीच हेतू नव्हता परंतु माझ्यावर दबाव आणून माझी तक्रार घेतलेली आहे याची शहानिशा श्या करून त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीनं जे प्रकल्प अधिकाऱ्याचा जो बोंगळ कारभार चाललेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि म्हणून असा अधिकारी जर त्या ठिकाणी बसला असेल तर त्याच्या एकंदर कामकाजाची सगळी चौकशीसुद्धा झाली पाहिजे याचं निवेदन जसं दत्तानी सांगितलं माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील पालकमंत्री अजित दादा असतील हो का सर्व संबंधित खात्याचे आदिवासी मंत्री असतील यांना आम्ही ते निवेदन देणार आहोत आणि त्या पद्धतीचं चौकशी होऊन योग्य ते न्याय नक्कीच मिळेल अशी आशा बाळगूया एवढंच सांगतो बाकी काय आपण तालुका उपप्रमुखात आहात शिवसेनेचे आणि विद्यमान आमदार शरददा सोनवणे यांनी प्रशासकीय आढावा बैठकीमध्ये याबाबतचा काही या नामोल्लेख केला होता आणि मग हे सगळं असतानाही अजूनही काम पुढे होत नाही आहे नक्की भूमिका कशी असणं काय करणार आहेत पुढे नाही याबाबत दादांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना स्वतः हे सगळं लेखी निवेदन घेऊन दिलेलं आहे परंतु मी सांगितल्याप्रमाणे दादा बाहेरगावी आहेत दादा जेव्हा तालुक्यामध्ये येतील तेव्हा याचा पाठपुरावा ते मुंबईला जाऊन मंत्रालयामध्ये निश्चित पद्धतीने करणार आहेत परंतु तत्पूर्वी आम्ही देखील ही जी सगळी कागदपत्रं आम्हाला पुरावे मिळाल्यानंतर आम्ही देखील मग सांगितलं की आम्ही सुज्ञाने शिकलेले कार्यकर्ते आहोत आम्ही ठरवलं की बाबा पुराव्याशिवाय काही बोलायचं नाही आज आमच्या हातामध्ये हा कोर्टाचा कागद आलेला आहे मेहरबान कोर्टाचा तर आपण त्याच्या अनुषंगाने आता कारवाई करायची मागणी केलेली आहे आता आम्ही त्यांना नऊ ऑगस्ट ही अल्टिमेट तारीख दिलेली आहे तोपर्यंत आम्ही बघू काय होतंय ते कोर्टाचा आदेश काय नाही नाही कोर्टामध्ये जे काही जी काही घटना घडली ती खोटी आहे असं संबंधित जी काही हे आहे महिला आहे मुलगी आहे त्यांनी नमूद केलेलं आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळं त्याच्यामध्ये काही विषय नाही पोच आपल्याकडं सगळा विषय आहे त्याच्यामुळं जे काय व्हायचं ते बघू आता आम्ही दिलेलं आहे पोलिटिशनला